नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शेतकऱ्यांच्या मुलांनी फक्त शेतीच करायचं का, असा कुठं विधिलिखित नियम वगैरे आहे का? तर नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद, पिनकोड एक्केचाळीस पस्तीस झिरो चार. प्रस्तावित सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे लाभार्थी बाधित ग्राम पंचायत किंवा प्रस्तावित भूमपरांडा वाशी औद्योगिक विकास महामंडळाच्या अनुषंगाने पंचक्रोशीतील प्रकल्प या अनुषंगाने किंवा गेल्या वर्षी जवळाणी, टाकळी आणि आरणगावचे जे गट नंबर स्थानिक पातळीवरती तुमच्या तलाठींनी मंडल कारवाईमध्ये जे वरती पोचवलेले आहे त्या आशयाने जे काही पाठपुरावा आहे तर तो एक्सप्रेसवे शेजारी जनरली आपण पाहतो की इंडस्ट्रीयल इंटिग्रेटेड टाउनशिप, ज्याला की शेंद्रा बिडकीनच्या धर्तीवरती नोड, N O D node असं संबोधलं जातं. तर आज आपला विषय आहे की एखादा जर व्यक्ती त्याची कौटुंबिक जर पार्श्वभूमी शेती असेल तर त्यांनी इतर दुसऱ्या वाटा चोखंदळणं हे काही पाप आहे का? तर निश्चितच आपलं कमेंटमध्ये जे काही उत्तर आहे ते मी अपेक्षित गृहीत धरतो आणि आपल्या परत एकदा कालच्या जो व्हिडिओचा आशय आहे त्याचं थोडंसं ब्रीफिंग करतो. नमस्कार, आपण आता सगळ्या आपल्या शेतकरी मित्रांसाठी शाश्वत <clears throat> income किंवा त्याला काय म्हणू शकतो उत्पन्नाचे साधन या आशयाने आपण जे काही प्रस्तावित टोटल द्रुतगती महामार्ग येऊ घातलेले आहेत जवळजवळ तीन हजार किलोमीटरचे, तर अशा द्रुतगती महामार्गांच्या लगत जे विद्यमान महामार्ग आहेत, मार्गिका आहेत, तर त्यांच्या दाटणीला कमर्शियल म्हणजे तुमचे व्यापारी संकुलं प्लॅन एमध्ये अंतर्गत तीस ते चाळीस फुटाच्या रस्त्यालगत प्लॅन बीमध्ये वेअर हाऊसिंग, कोल्ड स्टोरेज किंवा मिल्क चिलिंग, प्लॅन सीमध्ये ज्यांना शेती नाही आहे किंवा ज्यांना सेंद्रिय शेतीची किंवा निर्यातक्षम शेतीची आवड आहे अशांसाठी प्लॅन सी आणि प्लॅन डीमध्ये तुम्ही पाहत असाल की आज जे पर्यटन विकास आहे तर तुमचं तीर्थक्षेत्र विकास असेल किंवा जल पर्यटन विकास असेल किंवा कृषी पर्यटन विकास असेल, तर या तिन्ही पर्यटन विकासाच्या पार्श्वभूमीवरती ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या लोकांना काय म्हणतात त्याला अवेलेबल करून देणं, त्यांना फॅसिलिटेट करणं आणि या सगळ्या ह्याच्यामधून आपण नाही का एक काय म्हणू शकतो त्याला की एक उत्पन्नाचं एक पिरॅमिड म्हणू शकता त्याला की एक शाश्वत.